नमस्कार. पोलीस भरतीला आलेले आणि पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असे गणित आपण लाईव्हद्वारे घेत आहोत. नवीन सुरुवात आहे, त्यामुळे बघूया किती रिस्पॉन्स भेटतोय. ऑनलाईन जर तुम्ही आलात तर तुम्हाला हा लाईव्ह बघायला भेटेल आणि जर नाही आलात तर ते रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. तर जास्त वेळ न घेता मी हा प्रश्न सॉल्व करून दाखवतो तुम्हाला कसं सॉल्व करायचं ते. तर तुम्ही पाहू शकता आता एक्सचे 12.12% बरोबर 1500चे 8%, तर एक्सची किंमत किती? आता हा प्रश्न नेमका कसं सॉल्व करायचा? एक्सचे म्हणून एक्स गुणिले 12.12 म्हणजे 12 दोन्ही 24 आणि 1 25, 25 छेद 2 म्हणजेच किती येतात? 12.5 येतात. आता टक्के आहे म्हणून छेदामध्ये 100 बरोबर, हे बरोबर आहे म्हणून बरोबरचं चिन्ह, बरोबर 2500 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 8% टक्के म्हणून परत छेदामध्ये 100. आता हे अशा प्रकारे आलेलं आहे. आता हे नेमकं कसं सॉल्व करायचं बघा. आता सर्वात प्रथम आपण दोन पद्धतीने हे सॉल्व करू शकतो. एकतर हा पॉईंट काढायचा आहे आपल्याला, पॉईंट न काढता देखील आपण सॉल्व करू शकतो, पण सोपं कधी जाईल, जेव्हा तुमचा पॉईंट जाईल तेव्हा तुम्हाला ते सोपं वाटेल. त्यामुळे एक स्टेप वाढेल, पण मी व्यवस्थित समजून सांगेल, ते व्यवस्थित बघून घ्या. एक्स गुणिले हा पॉईंट काढायचा आहे म्हणजे 125 डायरेक्ट घ्या आणि छेदामध्ये हा पॉईंट नंतर किती अंक आहे, हा एक अंक आहे म्हणून इथे 100च्या पुढे अजून एक अंक शून्य द्यायचा आहे, म्हणजेच किती होईल आता 1000 होईल. बरोबरचं आहे तसं 2500 गुणिले 8 छेद 100. आता बघा सोपं झालंय. आता जे कट होतोय ते कट करून घ्या. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले. आता काय राहिले? एक्स गुणिले 1/25 आणि 25 गुणिले 8. तर 25 गुणिले 8 म्हणजेच किती? 200. आणि हे एक्स गुणिले 125 छेद 1000. आता आपल्याला नेहमी लक्षात ठेवा, जी किंमत काढायची आहे ती बरोबर चिन्हाच्या एका बाजूला ठेवायची आणि बाकीचे सगळे अंक जे आहेत ते बरोबर चिन्हाच्या एका साईडला घेऊन जायचे. आता आपल्याला काढायचे काय? एक्सची किंमत काढायची, म्हणून एक्स आपण इकडे ठेवूया आणि बरोबर चिन्हाच्या इकडे हे 200 आहे तसे येतील. आता हा 1000 आहे, इकडे छेदामध्ये आहे, इकडे गेल्यावरती होईल अंशामध्ये.
आणि हे 125 अंशामध्ये ते इकडे बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यावरती छेदामध्ये जातील. आता हे आपल्याला सॉल्व करायचं आहे. कसं सॉल्व करायचं आहे? आता 125 आणि 200 कुठल्या पाडामध्ये येतात बघा. 25च्या पाडामध्ये येतात. 25 पाचे 125, 25 आठे 200. आता बघा अजून 5 आहे, 5ने इकडे भाग जाऊ शकतो. 5 एके 5, 5 दुने 10 आणि हे 2 0. आता काय राहिलं? एक्स बरोबर 8 गुणिले 200 किती येतात? 1600. तर तुमचं जे फायनल उत्तर आहे एक्स गुणिले 1600. अशा प्रकारे हे गणित तुम्हाला सॉल्व करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा तुम्ही. कमेंट केली तरी चालेल. एकच ऑनलाईन आहे. चला नवीन सुरुवात आहे आपली म्हणून ठीक आहे, रिस्पॉन्स स्टार्टिंगला कमी भेटेल. तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात हे गणित पाहू शकता, रेकॉर्डेड स्वरूपात चालू आहे. चला आपण आता आपल्या ग्रुपमध्ये, जो आपला ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये मी पुन्हा एकदा सांगतो की मी ऑनलाईन आलेलो आहे म्हणून. चला पटापट ऑनलाईन या. मी अजून एक गणित देणार आहे. ते गणित किती जणांना सोडवता येते ते पहा. चला पटापट ऑनलाईन या. गणित कोणाला समजलं नाही काय बघा, कोणाला कळालं नाही गणित. चला आपण पुढचं गणित घेऊया. नेक्स्ट गणित बघा तुम्हाला सॉल्व करता येते का. खूप कमी आहेत ऑनलाईन, पण ठीक आहे, जेवढे असतील तेवढ्यांसाठी आपण घेऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे. चला नेक्स्ट गणित घ्यायचं का आपण?
लाईव्ह खूप कमी आहेत. ठीक आहे, नवीन सुरुवात आहे, सुरुवातीला अडचणी येतच असतात. मी देखील फर्स्ट टाईम ऑनलाईन करतो आहे, त्यामुळे समजू शकतो. पण खूप विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचले नाही. हा उपक्रम मी चालू ठेवणार आहे, कदाचित तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला घेऊ का मी पुढचं गणित घेऊ का? चला मी पुढचं गणित घेतोय. बघा आता एक पुढचं गणित देतो, तुम्हाला सोडवता येते का बघा. या तुम्हाला सोडवता येते का बघा. एक्सचे 65% बरोबर वायचे 13% असेल आणि जर वाय बरोबर 2000 तर एक्स बरोबर किती? हा प्रश्न आहे. तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करता येतोय का सांगा. हॅलो अग्नी शिंदे, हॅलो, धन्यवाद. बघा हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येतोय का बघा. नसेल येत तर मी नक्की सॉल्व्ह करून दाखवेल. आणि अशाच प्रकारे मी गणित आता नेहमी घेणार आहे, कारण मला खूप विद्यार्थ्यांचे मेसेज येतात की सर तुमचा ऑनलाईन क्लास नाही आहे का? तर मी तुमच्याकडून याचे पैसेसुद्धा घेणार नाही आहे. फक्त माझ्याकडून एक छोटीशी मदत एवढंच आहे की मी रेग्युलर तुमचं असं बॅचप्रमाणे घेऊ शकत नाही, पण मला जसा वेळ भेटेल तसं मी तुम्हाला ऑनलाईन गणित शिकवायचा प्रयत्न करेल. कारण मला माहिती आहे खूप विद्यार्थ्यांचं गणित हे खूप वीक असतं आणि त्यामुळेच त्यांचे मार्क जातात. त्यामुळे माझ्याकडून हा एक छोटासा प्रयत्न असेल, ह्याची कुठलीही फी नसणार आहे, फ्रीमध्ये मी तुम्हाला हे शिकवणार आहे. तर चला आपण हे गणित सॉल्व करून बघूया कसं हे सॉल्व करायचं आहे ते. तर सगळ्यात महत्त्वाचं आता हे जे प्रश्न आहेत ते समजून घ्या. एक्सचे 65%, जेव्हा चे गणितामध्ये असतं तेव्हा नेहमी तिथे गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं आहे. आता बघूया, मांडून घेऊ आपण. एक्स चे, चे म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, 65%. आता जेव्हा हे टक्के असतात तेव्हा ते छेदामध्ये आपण काय लिहायचं, 100 लिहायचे. ठीक आहे, इथपर्यंत कळालं. आता पुढचं सेम त्याच पद्धतीने तुम्हाला मांडून घ्यायचं आहे. काय वायचे म्हणजे काय, आता बरोबरचं चिन्ह इथे, वाय चे म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, 13% म्हणजे 13/100. हे आपलं गणित आहे. हे गणित आपण मांडून घेतलेलं आहे. आता बघूया. मस्त, कोण आहे? अग्नी शिंदे. मस्त, 400 उत्तर तुझं आलेलं आहे बरोबर. बघूया आता तुझं उत्तर बरोबर आहे की चूक आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. मी हे खूप इझी गणितं घेतोय, हार्ड लेवलची गणितंसुद्धा मी घेणार आहे. फक्त तुमचा रिस्पॉन्स मला तसा भेटला पाहिजे. तर एक्स गुणिले 65/100 बरोबर. आता वाय दिलेला आहे, वायची किंमत दिलेली आहे, किती आहे? 2000 गुणिले 13/100. आता काय करायचं आहे, जे काही तुम्हाला काढायला सांगितलंय, काय काढायला सांगितलं? एक्स. मी तुम्हाला मागेच सांगितलंय की एक्स ज्याची किंमत काढायची आहे, सॉरी मला कमेंट वाचता येत नाहीत. हां, ज्याची किंमत काढायची ते सगळे बरोबर चिन्हाच्या एका साईडला ठेवा. तोपर्यंत जे कट होतंय ते कट करून घ्या. हे 2 0 गेले, हे 2 0 गेले. तर एक्स आपण बरोबर चिन्हाच्या एका साईडला ठेवूया आणि 13 दुने किती? 26, म्हणजेच किती? 260 आहे तसे येणार. आता इकडे हा 100 छेदामध्ये, इकडे आल्यावरती तो अंशामध्ये येईल आणि 65 इकडे छेदामध्ये येईल. आता तुम्हाला हे सॉल्व्ह करायचं आहे. तुम्हाला पाढे पाठ असतील तर ठीक आहे, पाढे पाठ नसतील तर तुम्हाला हे थोडंसं कठीण जाईल. बघा 65 कुठल्या पाढ्यामध्ये येतात आणि 65ने डायरेक्ट भाग जातो का ते सुद्धा बघा. जात असेल तर 100% जातच असणार, त्यामुळेच हे गणित दिलेलं आहे. आणि मोस्ट ऑफ भाग जात असेल तरच असे आकडे असतात. त्यामुळे जर तुम्ही नीट विचार केला तर इथे एकक स्थानी 5 आहे, 5ला एक तर 5 दुने 10 तेव्हा 0 येतं, मग 65 दुने किती होतात? 130 होतात. नक्कीच नाही आहे. 65 चोक येईल, 65 एके 65, 65 चोक 260. एक्स बरोबर 4 गुणिले 100 म्हणजेच किती? 400. एक्स बरोबर 400. तर मस्त अग्नी शिंदे हिने मस्त प्रॉपर उत्तर दिलेलं आहे, धन्यवाद. अशा प्रकारे हे गणित सॉल्व करायचं होतं. हा आपला पहिला लाईव्ह व्हिडिओ आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. 3 जण तरी ऑनलाईन होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि यासारखं मी नेहमी ऑनलाईन येत जाईल. बघूया किती चांगला रिस्पॉन्स भेटतो. आपल्या ग्रुपमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं ते. ओके, धन्यवाद.